स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ क्रमांक नऊ, मराठ्यांचा स्वातंत्र्यसंग्राम. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. एक. औरंगजेब यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता. अ. शहाजादा अकबर, ब. छत्रपती संभाजी महाराज, क. छत्रपती राजाराम महाराज. योग्य पर्याय छत्रपती संभाजी महाराज. दोन. बादशहाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापणारे. अ. संताजी व धनाजी, ब. संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण, क. खंडो बल्लाळ व रूपजी भोसले. योग्य पर्याय संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण. तीन. गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्थ करणारा. अ. येसाजी कंक, ब. नेमाजी शिंदे, क. प्रल्हाद निळाजी. योग्य पर्याय येसाजी कंक. प्रश्न दुसरा, पाठात शोधून लिहा. एक. संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी का फिरावे लागले? उत्तर, मराठी मुलखाला उपद्रव देणाऱ्या सिद्दीचा बंदोबस्त करण्यासाठी संभाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये त्याच्याविरुद्ध मोहीम उघडली. त्याच्या ताब्यातील दंडाराजपुरी किल्ल्याला वेढा घालून जंजिऱ्यावरही तोफांचा भडीमार केला. परंतु त्याचवेळी मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले. त्यामुळे संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी फिरावे लागले. दोन. संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे का ठरवले? उत्तर, गोव्याचे पोर्तुगीज हे शिवाजी महाराजांच्या काळापासूनच स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत असत. महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले. पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेब बादशहाशी हातमिळवणी केली, म्हणून संभाजी महाराजांनी त्यांना धडा शिकवण्याचे ठरवले. राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी कोणावर सोपवली? उत्तर, राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी पुढील सरदारांवर सोपवली होती. रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण सचिव, संताजी घोरपडे, धनाजी जाधव.
चार. महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने कोणत्या शब्दात केले आहे? उत्तर, महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे कवी देवदत्त यांनी जे काव्यात्मक वर्णन केले आहे त्याचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. राजारामांची पत्नी ताराबाई भद्रकालीप्रमाणे कोपायमान झाली. त्यामुळे दिल्लीच्या पातशहाची औरंगजेबाची अवस्था दीनवाणी झाली. त्याचे तेज हरपले. भद्रकालीप्रमाणे पराक्रमी असणारी राजारामांची राणी ताराबाई मुघलांशी युद्ध करायला सज्ज होऊन तिने रणरागिणीचे रूप धारण केले. म्हणून मुघलांनो आता स्वतःला सांभाळा. प्रश्न तिसरा, का ते लिहा. एक. औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही या राज्यांकडे वळवला. उत्तर, मराठ्यांचे राज्य जिंकण्याच्या इराद्याने औरंगजेब दक्षिणेत आला, पण संभाजी महाराजांच्या पराक्रमामुळे व युद्ध कौशल्यामुळे दीर्घकाळ प्रयत्न करूनही त्याला हे राज्य जिंकता आले नाही. त्यामुळे त्याने ही मोहीम स्थगित करून आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही या राज्यांकडे वळवला. दोन. संभाजी महाराजांनंतर मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. उत्तर, औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत निर्दयपणे ठार केले. मराठ्यांच्या ह्या छत्रपतीने स्वाभिमान न सोडता अतिशय धैर्याने मृत्यूला तोंड दिले. त्यांच्या बलिदानाची प्रेरणा घेऊन मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. तीन. महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरवण्यात आले. उत्तर, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी औरंगजेबाने झुल्फिकार खानला रायगडला पाठवले. झुल्फिकार खानाने रायगडला वेढा घातला. त्यावेळी गडावर राजाराम महाराज, त्यांच्या पत्नी ताराबाई, संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई व पुत्र शाहू हे सर्व होते. या सर्वांनी एकत्र राहणे धोक्याचे होते. कोणत्याही परिस्थितीत मुघलांना शरण जायचे नाही. राजाराम महाराजांनी वेढ्यातून बाहेर पडावे व महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे सर्वांनी मिळून धोरण ठरवण्यात आले.